स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कार्यवाही. घरफोडी चोरी करणारी आंतरराज्य टोळी जेरबंद. दोन गुन्हे उघड, 5.66 लाखाचा मुद्देमाल जप्त. कार्यवाही करणारे अधिकारी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक शाखा सहकारी पोलीस निरीक्षक पंकज पवार, महादेव नागणे, सागर लवटे, अनिल कोळेकर, दयाप्पा बंडगर, सागर टिंगारे, संदीप गुरव, सतीश माने, मच्छिंद्र बर्डे, नागेश खरात, उदया माळी पोना, संदीप नलावडे पोशी, सोमनाथ पतंगे पोशी, विक्रम खोत पोशी, कॅप्टन गुंदवाडे सायबर पोलीस ठाणे. अटक दिनांक 3/1/2025. आरोपीचे नाव, पत्ता: सोहेल एझी लियाकत अली, वय 25, राहणार राजाजीनगर, होसपेट, जिल्हा बेल्लारी, राज्य कर्नाटक. SD Irfan Ali S Dadapir, वय 21 वर्ष, राहणार फुलबंद स्कूलजवळ, होसपेट, जिल्हा बेल्लारी, राज्य कर्नाटक. BK Mohammed Tayyab Rehmanavali, वय 21 वर्ष, राहणार बेलारी रोड सर्कलजवळ, उर्माम बेल्लूर, होसपेट, जिल्हा बेल्लारी, राज्य कर्नाटक. जप्त मुद्देमाल 5,00,100 रुपये नगद, एक एक्सेस मोटर दुचाकी स्कूटी, एक लोखंड कटावणी, एक सँक, एकूण 5,66,000 रुपये मुद्देमाल जप्त. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी मिरज शहर प्रतिनिधी समीर फौजदार.